तर हे मित्रांनो, आज होती आमच्या गावची यात्रा म्हणजे भैरवनाथाची यात्रा. आणि आज सर्वजण इथं वडाखाली थांबली होती, कारण की माझ्या चुलत बहिणीचा गुळ वाटायचा होता. सर्व वाजंत्री मंडळांतील सर्वजण आली होती. बऱ्याच जणांनी गुळ पण डोक्यावरती घेतला होता. चला तर व्हिडिओ कंटिन्यू पाहूया. देवाला शेरणी वाटली आणि सर्वांनी नैवेद्य पण ठेवलं. देवांच्या पाया पडून आलो, नंतर घरी गेलो. बऱ्याच वेळाने मी आणि माझ्या मैत्रिणी आलो आम्ही गाडं बघायला, कारण की आम्हाला सर्वांनाच गाडं खूप आवडतात.
माग बुलट आहे.
अगं तुमचा बुलेट आहे का एवढे?
आमचा बुलट आहे काळा आणि तिकडून कोणता काय माहिती, काय होते काय
तिकडून.
आमची राणी.
यात्रेच्या पहिल्या दिवशी सर्व पुरुष मंडळी आणि महिला मंडळी सर्वजण गाडा बघत होती, कारण की सर्वांनाच बैलगाडा खूप आवडतो आणि तुम्ही पाहू शकता त्यांचा पण उत्साह किती पाहू शकता. आणि दुसऱ्या दिवशी मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही सर्वजण आलो होतो हजेरी पाहायला, कारण की रात्री काही तमाशाला आम्ही आलो नव्हतो, कारण की खूप झोप आली होती. तर आम्ही हजेरी पाहायला आलो.
सकाळची हजेरी पाहून झाली आणि आम्ही आलो बैलगाडा बघायला, कारण की आमचं 2 दिवस बैलगाडाची शर्यत होती. पहिल्या दिवशी पण होती आणि दुसऱ्या दिवशी पण होती. बरंच ऊन होतं, त्याच्यामुळं सर्व सकाळी काय आले नव्हती, पण नंतर 4च्या नंतर एवढी गर्दी झाली ना आणि सर्वांनाच खूप बैलगाडा आवडतो.
मगाची किती होती का? आमचे माणसं ब्रँडच करीत, दुसरं काय नाही करीत. नाद करीतात नाद.
2 वर्ष लागोपाठ ह्या बैलाचा नंबर आल्यामुळे आज त्याला गावकऱ्यांनी असं ठरवलं होतं की फेटा बांधून सत्कार करायचा, त्याच्यामुळे मग फेटा बांधून सत्कार करत होते. नंतर बैलगाडा स्टार्ट होणार होता.
1183.
तर बैलगाडा संपला आणि दुसऱ्या दिवशीची यात्रा पण संपली. संध्याकाळचं सर्वांनी ठरवलं की जिलेबी आणली होती आणि लाडू पण आणले होते, तर भजी केली आणि सर्वजण जेवायला बसले. पप्पाचे आणि मम्मीचे नातेवाईक होते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.